नमस्कार, मी यासीन खान, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पनवेल महानगरपालिकेने येत्या 20 वर्षांकरिता जो प्रारूप विकास आराखडा तयार केलेला आहे, त्या आराखड्यावर हरकती घेण्यासाठी तलोजा मजकूर येथील कमल गौरी महाविद्यालय या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी उपस्थित होते व गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी आपल्यासोबत महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार बालाराम पाटील साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, या ठिकाणी जे महानगरपालिकेने प्रारूप विकास आराखडा तयार केलेला आहे त्याविषयी हरकती घेण्यासंदर्भात आज या ठिकाणी बैठक घेण्यात आलेली आहे, काय सांगाल?
महानगरपालिकेच्या प्रारूप विकास आराखड्याच्या संदर्भात जनतेला जागृत करावं आणि जनतेनं आपल्या हिताच्या दृष्टी आपण बघितला तर ह्या आराखड्यामध्ये ज्या काही मूलभूत गोष्टी असायला हव्या आहेत त्या कुठेही दिसत नाही आहेत. या ठिकाणी ज्या आदिवासी वाड्या या महापालिकेच्या क्षेत्रात आहेत, आराखड्यामध्ये त्यांना झोपडपट्टी म्हणून दाखवले अशी परिस्थिती आहे. ज्या तळोजे मजकूरमध्ये आपण बैठक घेतोय त्या ठिकाणी ग्रीन बेल्ट संपूर्णपणानं टाकलेला आहे. ज्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये आमच्या बापदाद्यांनी वाडवडिलांनी जमिनी राखून ठेवल्या त्या ग्रीन बेल्टमध्ये इन्व्हॉल्व करायच्या आणि बिल्डरांच्या जमिनी या ठिकाणी आर झोनमध्ये सी झोनमध्ये टाकायच्या असा गोरखधंदा आहे. तर ह्या आराखड्याला वेळीच जर आम्ही मंडळीने हरकत घेतली नाही तर भविष्यात आम्हाला न्यायालयाचा पर्याय देखील खुला राहणार नाही. आणि म्हणून ज्या ज्या गोष्टी आहेत आपण बघितलं तर मनोरंजन पार्कचं आरक्षण आडिवलीच्या डोंगरावर आहे, नाट्यगृहाचं आरक्षण धानसरच्या पलीकडं आहे, मध्यवर्ती ST आगाराचं आरक्षण धानसरच्या पलीकडं आहे. या साऱ्या गोष्टी जमीन पनवेल महापालिकेची, पैसा पनवेल महापालिकेचा आणि सोय ठाणे मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्याची अशासाठी केल्यात की काय अशी शंका यावी अशी परिस्थिती आहे. ह्या सुविधा मध्यवर्ती असल्या पाहिजेत. उद्या सिडकोची जमीन आहे, खारघरच्या सेंट्रल पार्क शेजारची जी जमीन 100 एकर जमीन त्या ठिकाणी सिडको अदानीला टाउनशिपसाठी द्यायला निघाले, त्या जमिनीवर मनोरंजन पार्क टाकावं, त्या जमिनीवर नाट्यगृह टाकावं जे की या पनवेल महानगर क्षेत्राच्या मधोमध येईल.
कामोठ्यामध्ये सिडकोचे काही प्लॉट आहेत, त्या ठिकाणी ते टाकावेत. सिडकोकडनं आराखड्याच्या माध्यमातून, शेवटी आराखडा हा केवळ लँड यूजचा नसतो, तर त्या क्षेत्रामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या सोयी सुविधा, गरजा, मूलभूत गरजा यासाठी असतो. आउट ऑफ वे जाऊन अशा पद्धतीचे डॅशिंग निर्णय घेऊन हे करणं गरजेचं आहे. आज आपण बघितलं तर प्रचंड प्रदूषण या क्षेत्रामध्ये आहे. त्याच्यामुळे या ठिकाणच्या तरुणांना हाताला रोजगार द्यायचा असेल तर प्रशिक्षणाच्या मोठ्या मोठ्या या ठिकाणी विमानतळ येतोय, पोर्ट आहेत, या ठिकाणी असणारे कारखाने आहेत, याच्या अनुषंगानं किंवा हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री ती प्रचंड येणार आहे, 5 स्टार हॉटेल, मोठे हॉस्पिटल्स येणार आहेत. यासाठी लागणारं मॅनपॉवर तयार करून ह्या परिसरातल्या तरुणाला रोजगार कसा मिळेल यासाठी काम केलं पाहिजे. पनवेल हे छोटंसं पण टुमदार गाव होतं. 150 वर्षापूर्वी स्वतःच्या पाणीपुरवठ्याची सोय या शहराच्या पूर्वधुरीणांनी गाडेश्वरला डॅम करून केलेली होती. त्या दिशेनं विचार केला पाहिजे. पनवेल केवळ डॉर्मिटरी होऊ नये, मुंबईला कामाला जाणाऱ्या मंडळींनी रात्री यावं आणि इथं राहावं अशी परिस्थिती होऊ नये. केवळ PM आवासची घरं, केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाची घरं, केवळ LIGची घरं असं स्वरूप या शहराला येऊ नये. या शहराचं उल्हासनगर होऊ नये, या शहराची भिवंडी होऊ नये, तर या शहरानं नव्या मुंबईलाही मागं टाकावं. या शहराची स्पर्धा चंदीगड आणि इंदूरच्या पुढे बरोबर व्हावी या दृष्टीनं प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं या आराखड्यामध्ये काही सूचना, काही हरकती लोकांनी घ्याव्यात म्हणून जनजागृती करायला आम्ही आज सुरुवात केलेली आहे. आम्हाला जे जनतेच्या, लोकांच्या सुविधेच्या दृष्टीनं, लोकांच्या हिताच्या दृष्टीनं अपेक्षित आहे ते होईपर्यंत हा आराखडा कसा लवचिक राहील आणि लोकांचं, स्थानिकांचं, शेतकऱ्यांचं हित कसं जपलं जाईल ही काळजी आम्ही घेणार आहोत. त्या दृष्टीनं वेळ पडली तर मुंबई उच्च न्यायालयाचा पर्याय देखील आम्ही वापरणार आहोत. तळोजा मजकूरच्या बैठकीनंतर आम्ही करवला, तुर्भे, पिसार्वे, रोहिंजण आज बैठका घेतोय आणि 4 तारखेला आम्ही 18 ठिकाणच्या बैठका आयोजित करतोय. ही गावंही कव्हर करतोय आणि मूळ शहरही कव्हर करतो. ज्या ठिकाणी सिडको हद्दीत जरी नियोजन प्राधिकरण सिडको असलं तरी त्या ठिकाणच्या नागरिकांच्याही काही अपेक्षा आहेत, काही गरजा आहेत, त्याचंही प्रतिबिंब या 20 वर्षाच्या नियोजनामध्ये आलं पाहिजे. या दृष्टीनं तेही आम्ही हरकतीच्या स्वरूपात घेणार आहोत. आणि हे शहर नियोजन होत असताना ते या शहराचा स्थानिक जो आहे, ज्यांच्या जमिनीवर हे शहर उभं राहणार आहे, त्यांच्या हिताचं आणि मूळ रहिवाशांच्या हिताचं रक्षण होईल, हा आमचा उद्देश राहणार आहे.
माझं मत हरकतीमध्ये प्रत्येक नागरिकांनी आता आपल्या गावातल्या गुरचरणीमध्ये महानगरपालिकेने जर कोणते आरक्षण टाकले असतील त्याच्यावर हरकती घ्यायला पाहिजेत. पहिले प्रथम हरकती शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजेत. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी रस्त्यासाठी बाधित झाल्या आहेत किंवा ग्रीन झोनमध्ये बाधित झालेले आहेत किंवा अन्य आरक्षण त्याच्यामध्ये पडलेले आहे, त्याचा मोबदला पहिले महानगरपालिकेने ठरवायला हवा होता. किंबहुना महानगरपालिकेने प्रत्येक भोगवटाधारकाला तशी नोटीस द्यायला पाहिजे होती का एखाद्या शेतकऱ्याचं किती क्षेत्र त्याच्यामध्ये बाधित होतं आहे ते त्या शेतकऱ्याला आज तागायत माहीत नाही आहे. मग जर त्याचं क्षेत्र किती बाधित होणार आहे किंवा त्याला मिळणारा मोबदला किती आहे हे जर त्याला न ठरवता जर पनवेल महानगरपालिका ठरवत असेल तर हे चुकीचं आहे. कारण का जर एखाद्या शेतकऱ्यांची वडिलोपार्जित जमीन आहे ती त्यांनी त्याच्या आर्थिक संकटाच्या काळात देखील विकण्याचा निर्णय नाही, काय निर्णय घेतलेला नाही. कारण का आज किंवा उद्या माझ्या भविष्यात माझ्या येणाऱ्या भावी पिढीसाठी त्यांनी जी जमीन राखून ठेवली आहे, त्यांनी काबाड कष्ट करून ती जमीन राखून ठेवलेली आहे, त्या राखून ठेवलेल्या जमिनीचा मोबदला त्याला न मिळता त्याचा मोबदला जर दुसरा कोण घेत असेल तर हे शेतकऱ्यावर अन्यायकारक आहे. म्हणून शेतकऱ्यांनी पहिले हरकत नोंदवायला पाहिजेत, नंतर ग्रामस्थांनी त्यांच्या भविष्यासाठी म्हणजे गुरचरण जागा असेल तर आज पशुधन गावात भरपूर प्रमाणात आहे. आज विकास साकारला म्हणजे गावातल्या जी भौगोलिक रचना आहे ती तशीच आहे, तर इथे असणाऱ्या पशूंना चारा कुठून उपलब्ध होईल? जर महानगरपालिकेने तिथे विद्यालयांसाठी किंवा प्लेग्राऊंडसाठी आरक्षण टाकला तर मग पशूंना मिळणारा चारा कुठून? आज विकास झाला म्हणून काय लगेच हे साकारणार नाही. मग त्या पशूंना लागणाऱ्या चाऱ्यासाठी पण पालिकेने तरतूद कुठेच केलेली नाही आहे. मग ग्रामस्थांनी त्या पशूंना चारा उपलब्ध व्हावा म्हणून काही जागा आरक्षित ठेवली पाहिजे, ही गोष्ट झाली. दुसरं नंतर इथल्या लोकांची म्हणजे ही आगरी समाजाची जागा याच्यामध्ये भरपूर जाणार आहे. आगरी समाजाना पर्यावरणाशी समतोल राखून जगणारा समाज आहे. तर आगरी समाजातील बहुतेक आता थोड्याच दिवसात पिठोरी अमावस्या येणार आहे, त्याच्यामध्ये लागणारे जी पूजेची साधन सामग्री आहे ती या निसर्गातून मिळते. जर पनवेल महानगरपालिका आज उद्या विकास करेल तर मग जे निसर्गातून मिळणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला तुम्ही उपलब्ध विकत नाही होणार ना, त्या त्या आम्हाला पर्यावरणाच्या याच्यातूनच घ्यायला लागतील. तर मग पर्यावरणाचा काही जो आमचा गुरचरणीचा भाग असेल तो त्यांनी विकासासाठी गार्डन वगैरेसाठी न ठेवता तिथे जंगल बनवावं, या गोष्टीसाठी हरकत घेता येईल आपल्याला. किंवा एक पिठोरी असं आहे नाही, आम्हाला दिवाळीला पण बळीराजाला पण अनेक गोष्टी ज्या आहेत किंवा महाबीज असेल तेव्हा आम्हाला पळसाची फुलं लागतात, दसरा असेल, भरपूर गोष्टी आमच्या पर्यावरणावर अवलंबून आहेत. मग तसंच समतोल साधण्यासाठी जो आमचा चालीरूढी परंपरा आलेल्या आहेत त्याचा विचार महापालिकेने नाही केला. महापालिकेने काय केलेलं आहे, आज विकास झालेला आहे, उद्यानं पाहिजेत, पण इथल्या लोकांची गरज उद्यानं आहे का इथली जी जीवनशैली जी आहे त्याला काय अनुकूल आहे त्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. म्हणून प्रत्येकाने हरकत म्हणजे ज्याची जमीन बाधित झालेली आहे किंवा ज्याची जमीन बाधित झालेली नाही आहे तो ग्रामस्थ म्हणून त्याला लागणाऱ्या गरजांसाठी पण हरकती नोंदवणे गरजेचं आहे.
बस.
या ठिकाणी हा जो पट्टा आहे तळोजा मजकूरच्या मागचा पट्टा, त्या पट्ट्यामध्ये ग्रीन झोन महापालिकेने आरक्षित केलेला आहे. या ठिकाणी प्रचंड जागेला भाव असताना देखील या ठिकाणी ग्रीन झोन डिक्लेअर केलेला आहे. आपल्याला काय वाटतं, त्या ठिकाणी ग्रीन झोनची गरज होती का महापालिकेला?
ग्रीन झोन हा कुठे असायला पाहिजे? डोंगराळ भागालगत का जिथे बाबा पशु पक्षी असतील त्यांच्या संवर्धनासाठी तिथे नो डेव्हलपमेंट झोन असेल का बाबा चला एखादा डोंगर आहे किंवा पर्यावरणाशी समतोल असलेला ठिकाण आहे, पर्यावरणाचा तिथे ऱ्हास झाला नाही पाहिजे, जीवसृष्टी तिथली धोक्यात आली नाही पाहिजे, अशा ठिकाणी ग्रीन झोन ठेवला तर ठीक आहे. आता हा जो ग्रीन झोन आहे ना तो मुंबई वेस्ट मॅनेजमेंटला लागून जेवढं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये शेती आज होत नाही आहे. अनेक वेळा मी पनवेल महानगरपालिकेला देखील पत्र दिलेलं आहे, पत्रव्यवहार केलेला आहे का माझ्या शेतीमध्ये मला काम करताना श्वास घेता येत नाही आहे. तेव्हा पनवेल महानगरपालिके त्याच्यावर ठप्प राहिली. मी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला याच्याबद्दल तक्रार केली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने काय केलेलं नाही. MIDC आपला तळोजा MIDCचं ऑफिस आहे, त्यांना देखील पत्रव्यवहार केला का बाबा मला माझ्या शेतात काम करताना त्रास होतोय. तर जर तुम्ही तिथे ग्रीन झोन ठेवता तर ते ग्रीन झोनमध्ये असलेल्या आंब्यांच्या बागा येते त्यांना आंबे येत नाही. तुम्ही तिथे ग्रीन झोन ठेवून काय करणार आहात? तिथे हजारडसचं एवढं प्रदूषण होतंय, अनेक वेळा नद्यांमध्ये केमिकल सोडलं जातंय, तेव्हा सगळं प्रशासन ठप्प बसतो. फक्त आज ते ना पर्यावरणाची, माझं काय मत आहे, माझी वसुंधरा माझी वसुंधरा बोंबलत फिरताना तुम्ही इकडे तिकडे पालिका आज करोडो रुपये माझी वसुंधरा अभियानावर त्यांनी खर्च केलेला आहे. पण माझी वसुंधरा अभियान असेल किंवा वृक्ष प्राधिकरण, तळोजे मजकूरमध्ये एकतरी झाड लावलं आहे काय त्यांनी? फक्त माझं मत कागदावर बोंबलत बसू नका किंवा शहरातल्या लोकांचा विचार करून तुम्ही शहरांच्यासाठी नका मरू. इथे 29 ग्रामपंचायतींच्या जेवढ्या जागा गेलेल्या आहेत ना, आज तळोजे मजकूरची हेक्टर अनेक हेक्टर जमीन होती, ती अनेक हेक्टर जमीन तुम्ही RTOला दिली किंवा कोयना प्रकल्पग्रस्तवाल्यांना दिली. मग इथे जेवढे या वर्ष म्हणजे अनेक पिढ्यानपिढी इथे राबली लोकं, त्या लोकांचं काय? त्या लोकांच्या भविष्यासाठी किंवा त्यांच्या गावठाण विस्तार झालेला नाही आहे, तर त्यांचा आज उद्या जो त्यांचा समुदाय आहे त्यांनी एवढ्याशाच जागेत राहायचं का त्यांनी इथून स्थलांतरित होऊन म्हणजे उपऱ्या लोकांसारखं राहायचं? पनवेल महानगरपालिकेत झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन अनेक ठिकाणी झालेलं आहे. जी लोकं बाहेरून आलो त्यांना पक्की घरं बांधून दिलेली, पण इथल्या लोकांना आज इथे श्वास घ्यायला जागा नाही आहे. गावाची आपण भौगोलिक रचना पाहू गेलो तर एकदम छोटे छोटे गल्ले आहेत. गावठाण विस्तार जर झाला असता तर सुटसुटीत घरं झाली असती. जी गुरचरण आहे ती माझं मत ज्यांना घरं नाही आहेत, ज्यांना जागा आहे त्यांना नको, पण ज्यांना खरोखर जागायची उपलब्धता नाही आहे त्यांच्यासाठी घरं बांधण्यासाठी ती राखीव ठेवा ना. तुम्ही तिथे आता 25 एकरमध्ये तळोजा मजकूरच्या 25 एकरमध्ये तुम्ही एक आरक्षण टाकलेलं आहे का तिथे शैक्षणिक झोन किंवा काय नर्सिंग कॉलेज वगैरे त्याच्यासाठी तो 25 एकर तुम्ही तसंच मोकळा ठेवा ना. तिथे गावातील ग्रामस्थ आज ना उद्या एक माणसाला आज 4 मुलं आहेत तर त्यांना घरं बांधावीच लागतील, त्यांच्यासाठी तो 25 एकरचा भूखंड पालिकेने आरक्षित ठेवावा का? इथे जो मूळ ग्रामस्थ आहे त्याच्या करत असते की तिथे तुम्ही महाविद्यालय, साखर महाविद्यालय अनेक आहेत, जे पर्याय आहेत त्याच्यासाठी नका ना, पण जागेला पर्याय नसणार आहे तो महापालिकेने विचार करायला पाहिजे.
या ठिकाणी आणखी कोण बोलेल का? ग्रामस्थ बोलेल कोण?
या ठिकाणी प्रारूप विकास आराखडावर हरकती घेण्यासंदर्भात तळोजे मजकूर या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली होती. या ठिकाणी बैठकीमध्ये महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते व त्यांच्यासोबत या ठिकाणी मोठ्या संख्येने ग्रामस्थ देखील उपस्थित होते. या ठिकाणी कोणकोणत्या हरकती घेतल्या पाहिजेत आणि कोणकोणत्या सूचना आहेत त्या या ठिकाणी सर्व चर्चा झालेल्या आहेत. आपल्याला काय वाटतं याबाबतची कमेंट अवश्य नोंदवा. Prabhat Parv News करता यासीन खान, तळोजे मजकूर.